नमो नमः. 21 तारखेला जे ग्रहण आहे ते आम्ही पाळावं का, असा प्रश्न बऱ्याच जणांनी विचारला आहे. वेळेअभावी आज अर्जंटमध्ये हा व्हिडिओ करतोय. तर 21 सप्टेंबरला जे सूर्यग्रहण आहे ते आपल्याला भारतात दिसणार नाही आहे. त्यामुळे त्याचे वेधादिक नियम कुणीही भारतामध्ये राहणाऱ्यांनी तरी पाळू नये. आणि ज्यांना भारताबाहेरची ज्यांना माहिती हवी असेल तर त्यांना मागच्या वेळचा जो मी ग्रहणाचा व्हिडिओ केला होता त्यामध्ये मी त्या वेबसाईटचं नाव डेट अँड टाईम असं काहीतरी, मला आता एक्झॅक्टली आठवत नाही, पण तुम्ही मागची रील बघा आणि त्यामध्ये मी त्याचा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे 21 तारखेचं ग्रहण भारतात दिसणार नाही आहे आणि भारतात राहणाऱ्यांनी त्याचे वेधादिक नियम काहीही पाळू नये. गरोदर स्त्रियांनी सुद्धा त्याचे वेधादिक नियम पाळण्याची काहीही आवश्यकता नाही आहे. परत एकदा सांगतो, 21 सप्टेंबरचं ग्रहण भारतात दिसणार नाही. गरोदर स्त्रियांपासून कुणीही त्याचे वेधादिक नियम पाळू नये. रोज तुम्ही जसा व्यवहार करता त्याचप्रमाणे खाणं, जेवणं, उठणं, झोपणं सगळं करता येतं. धन्यवाद.